पूर्ण सपोर्ट मिळाला. आम्ही फोन करून सांगितलं की थोरात साहेब हजर, आज यायला लागतंय तर यायलाच लागतंय.
हो, लगेच. हो. <laughs> नमस्कार शेतकरी मंडळी, मी शुभम आणि स्वागत करतो तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आपल्या एका पेरूच्या प्लॉटमध्ये, जिथे आपले सर थोरात साहेब यांनी खूप चांगल्या पद्धतीचा प्लॉट डेव्हलप केलेला आहे आणि आपल्या टीम मधलेच मेंबर आहेत थोरात सर. आजपर्यंत व्हिडिओमध्ये कधी दिसले नसतील, परंतु एक खूप चांगल्या पद्धतीनं आणि एक चांगल्या पद्धतीचा प्लॉट इथे सरांनी डेव्हलप केलेला आहे. तर आपण आज शेतकऱ्यांशी चर्चाही करणारच आहोत आणि पूर्ण कशा पद्धतीने सुरुवातीपासून ते पहिल्यांदाच Peru केल्यानंतर एक चांगल्या पद्धतीचं उत्पादन यांनी कसं घेतलं हे आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ सुरू करूया. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. नमस्कार शेतकरी मंडळी, माझं नाव प्रवीण विठ्ठल चोपडे, मुक्काम पोस्ट धर्मपुरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
ओके, तर तुम्ही हा जो पेरूचा प्लॉट आहे तो पहिल्यांदाच केलेला आहे?
हो, हे पहिल्यांदाच पेरूचा प्लॉट केलेला आहे.
पहिल्यांदाच केलेला आहे. तर रेट काय मिळाले सध्या?
रेट मिळाला आहे 51 ते 55
51 ते 55 पर किलो.
पर किलो.
आतापर्यंत किती माल तुटून गेलाय?
आतापर्यंत 2 टन माल तुटून गेलेला आहे.
ओके, किती महिन्याचा Peru झाला आपला?
Peru 12 महिन्याचा झाला.
12 महिन्याचा. आणि
7 डिसेंबरची लागण आहे.
ओके, फॉर्म किती बसला याच्यामध्ये?
याच्यामध्ये 740 झाडं आहेत आणि 42,000 फॉर्म बसलेला आहे.
हा, ओके. जे तुम्हाला मार्गदर्शन मिळालं, आमच्या टीमचं जे काही मार्गदर्शन मिळालं, थोरात सरांनी जे मार्गदर्शन केलं तुम्हाला सुरुवातीपासून थोरात सर या प्लॉटमध्ये पूर्ण मार्गदर्शन देत आहेत, तर ते मार्गदर्शन कशा पद्धतीने लाभलं तुम्हाला?
मार्गदर्शन एक नंबर लाभलेला आहे आणि त्याच्यामुळेच हे सगळा प्लॉट एवढा डेव्हलप झालेला आहे.
डेव्हलप झालेलं आहे. ओके,
थोरात सरांना खरं तर धन्यवाद देतो की आम्ही या क्षेत्रामध्ये नवीन आहे.
हा
Peru बाग आहे, बागेमध्ये आमच्याकडे ऊस भाजीपाला वगैरे असतो, पण पेरूची बाग फर्स्ट टाइम केलेली आहे.
हा, फर्स्ट टाइम केलं.
त्याच्यामुळे आम्हाला पण याच्यामधली एवढी माहिती नव्हती, पण आमची थोडी माहिती थोरात साहेबांनी जास्त सपोर्ट केला, त्याच्यामुळे हे सगळं यश आहे.
हा, श्रेयस. ओके ओके. तर थोरात साहेबांनी जे काही तुम्हाला आजपर्यंत म्हणजे मटेरियल असू द्या किंवा फवारणी असू द्या किंवा जे काही टाइम टू टाइम करायला सांगितलं होतं ते प्रत्येक वेळच्या वेळी केलं तुम्ही?
येस, जी तारीख दिली त्या डेटला आम्ही सगळं शेड्यूल यूज केलेलं आहे. त्याच्यामध्ये एकही दिवस पुढे जाऊन दिलेला नाही.
ओके, आमच्या टीम कडून तुम्हाला पूर्ण सपोर्ट मिळाला का?
पूर्ण सपोर्ट मिळाला. आम्ही फोन करून सांगितलं की थोरात साहेब हजर, आज यायला लागतंय तर यायलाच लागतंय.
हो, लगेच. हो. <laughs> तर थोरात साहेबांनी जे काही तुम्हाला ड्रीप मटेरियल असू द्या किंवा जे काही फवारण्या असू द्या, जे काही मटेरियल दिलं त्याचा खर्च एक योग्य होता का, सफिशियंट पद्धतीनं?
योग्य खर्च होता, म्हणजे बाकीच्या रासायनिक मटेरियल पेक्षा ऑर्गॅनिकचा खर्च भरपूर कमी आहे.
हा.
आणि सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो की सर्वांनी ऑर्गॅनिक शेतीकडे वळावं. की रासायनिक शेतीला खर्च जास्त होतोय, त्याचं मटेरियलचं एक पोतं घ्यायला गेलं तर 1700 ते 1800 2000 रुपये किंमत झालेली आहे.
ओके. हा.
ऑर्गॅनिक कमी खर्चामध्ये हे तुम्हाला दिसतंय ते सगळं यश आहे ऑर्गॅनिकचं.
हा.
आणि पेरूची क्वालिटी, पेरूचं ग्लेजिंग, पेरूची चव एक नंबर आहे.
हा. हा. हा.
ज्याला कोणाला शंका असेल त्यांनी माझ्या प्लॉटवरती यावं आणि टेस्ट करावी.
ओके. तर जे काही व्यापारी आले आपल्या प्लॉटवरती, त्या व्यापाऱ्यांनी माल बघितल्यानंतर त्यांचं एक रिॲक्शन काय होतं साधारण?
व्यापारी आपल्या बागेवरती आल्यानंतर व्यापाऱ्यांनी सांगितलं की आम्ही अशी बाग कुठंच पाहिलेली नाही.
हा.
एक नंबर ग्रीनरी, कॅनोपी, झाडं व्यवस्थित डेव्हलप झालेले आहेत आणि तुम्ही पहिलंच वर्ष तुमचं पीक आहे म्हणताय, त्याच्या मानाने एक नंबर बाग तुम्ही आणलेली आहे.
हा.
जे जे जुने शेतकरी आहेत त्यांना जमलेलं नाही ते तुम्ही करून दाखवलेलं आहे.
खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झालेलं आहे इथे प्लॉट.
डेव्हलप झालेलं.
तर शेतकरी मंडळी, तुम्ही पाहिला आजचा प्लॉट आणि कशा पद्धतीनं शेतकऱ्यांचा एक रिस्पॉन्स आलेला आहे या प्लॉटमध्ये. तर तुम्हाला मी सांगू शकतो की बाकी मला माहित नाही, बाकी एरियामध्ये किंवा बाकी तुम्ही ज्या भागातून असाल तर तिथे बाकीचे जे काम करतात ते शेतकऱ्यांना टोपी घालण्याचं काम होतं, परंतु आमच्याकडे शेतकऱ्यांना फेटा घालण्याचं, अक्षरशः फेटा बांधून देण्याचं काम होतं आणि शेतकऱ्यांना एक चांगल्या पद्धतीचं उत्पादन कसं काढून द्यायचं हे आमच्या टीमकडून तुम्ही नक्कीच मार्गदर्शन घेऊ शकताय. आपले थोरात सर तसेच आपल्या टीममध्ये भरपूर मेंबर आहेत, त्यांचे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पुढे पाहायला मिळतील. तर चला मंडळी, भेटूया पुन्हा एकदा अशाच माहितीशीर व्हिडिओ सोबत. धन्यवाद.
धन्यवाद.